MAHARASHTRA चे आराध्य दैवत कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या तुळजापूर मतदारसंघातून तुळजापूर भाजपचे आमदार राणा जगजितसिंह यांचा सलग दुसऱ्यांदा मोठा विजय मिळवलाय. आज विधिमंडळाच्या विशेष अधिवेशनात विधानसभा सदस्यत्वाची शपथ घेतली.
मी.
मी राणा जगजितसिंह चंद्रकलादेवी पद्मसिंह पाटील विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमत्वता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद, जय MAHARASHTRA.